लोक मला सांग तू मध्ये येते.
पब्लिक मजा घेते ना, असते ना पब्लिक भाऊ आपल्याला.
पब्लिक लक्ष द्यायचं नाही, आपला काम करायचा ना पुढे जायचा. लोक हसलाचे ज्यावेळेस तू पुढे जाशील ना, लोक तुझ्या मागा मागे येतील हा का.
करायचे असतं. आपण कसं माहित आहे का, बाईट
बरोबर आहे.
काय लोकांचं लक्ष द्यायचं नाही, लोक भिकार चोटीत एकदम.
घ्यायला देत नाही, पण ब्लॉग मध्ये आपली फुल मजा. इकडे बघा भाई, नवीन
पब्लिक घेत मजाच घेते ना
पब्लिकचा
ब्लॉगर
भाऊ, गावातली पब्लिक पण
काय,
आले बघ, नवीन ब्लॉगर
मजा घेते.
गावातली पण
मग
बघा, नवीन ब्लॉगर कसा गमछा बिमछा घालून आले, एकदम खतरनाक.
तू पुढे जा ना, गावातली लोक नावं ठेवतील. काय मी इकडे त्याला गावातली लोक नावं ठेवतात त्याला बिचाराला.
हा
गावातली पब्लिक पण भाऊ नावं ठेवते ना, असते ना पब्लिक आपल्याला.
बघ, नावा ठेवल्यात पुरं जाशील.
हा.
हा, सुरुवात जोपर्यंत तुझ्या नावाला ठेवत तोपर्यंत तुझी चर्चाच होणार नाही.
तर आपल्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला यश भेटलाय. आता आम्ही चाललो, यश नाही चाललेल, मी चाललोय, मी आणि युवराज. आता युवराज तयारी करायला जाणार आहे. तर आम्ही चाललोय आता देसाईला. नक्की देसाईलाच जा ते असं नाही भाऊ माझा गंडवतो कधी पण.
का रे, काय
आता बघू कुठं जात आहे.
हे बघ गाईच, पारस भोईरचा नाद अख्ख्या अंगामध्ये कोणच करू शकत नाही, नाही मी करू शकत. ब्लॉगरचा एकच किंग आहे, तो म्हणजे पारस भोईर. आपले 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे. 1000 सबस्क्रायबर झाले पारस भाईचं चॅनल मॉनिटाईज झाला का रोलेक्स हॉटेलला सगळेजण जा जा, बरोबर आहे का नाही? हा
100% भाऊ तुला नाही देणार, मग कोणाला नेल जायला.
हा, आता आपला ब्लॉग चालू करू.
काही दोघांना ब्लॉग चालू आहे ते बघा.
तर गाईच,
कसं काम आहे, नाद करते काय? हा, नाद बीत नाही करायचा आमचा.
इथं आपला
आम्ही बेकार माणसं आहेत. आम्ही आता चाललोय देसाईला शर्तीना. बघा तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण बघा ना, तुम्ही पण बघा. भेटतो तुम्हाला देसाईला गेल्यावर. नाही नाही, थांबा थांबा, अजून पुढे जायचं आहे आम्हाला. भेटतो तुम्हाला पुढे जाताना. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. युवराज भावा तयारी करून पटकन ये.
लगेच.
ना लगेच आपल्याला निघायचं आहे. मग दाखवतो तुम्हाला, यो आल्यावर दाखवतो. तयारी झाली आमची आणि आम्ही आता निघलोय. आता तो नाक्यावर जातो, भावाला काहीतरी घ्यायचं आहे. नाक्यावर जातो आणि मग कवाडला गेल्यावर भेटतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये आपल्या. डंपर घेऊन आलाय बघा, डायरेक्ट डंपर चालवतो. आलोय कवाड मध्ये. इथं शाळेत त्यांचे कार्यक्रम आहे इथं. आमच्या शाळेत काय नसते, हे कवाडलाच आहे. आमची शाळा अशीच झाली आता. बघू इथल्या निघल्यावर भेटतो तुम्हाला. इथे मित्राला बघा घ्यायला आलोय. गोल्डन मॅन आलाय बघा. चैन बिन बघा कशी घातली. गुड्डू जाऊ का? पोचलोय आता कल्याण मध्ये पत्रीपूलला आहे बघा, पत्रीपूल. आता चाललोय मॉलला. मॉलच्या आम्ही जाणार आहे तिकडं याला देसाईला. हे बघा गाड्या चालल्यात सगळ्या. तुम्ही कंटिन्यू राहा. बघू आता मॉलमध्ये गेल्यावर दाखवतो तुम्हाला. एकदम खतरनाक काम आहे. मॉलमध्ये जातो, थोडासा फोटो बिटो काढतो दोन चार, ना मग जातो याला देसाईला. बघा गाड्या चालल्यात सगळ्या. कंटिन्यू राहा आपण ब्लॉग मध्ये. भेटतो तुम्हाला मॉलमध्ये गेल्यावर.
पोहोचलोय मॉलमध्ये, गाडी पार्किंग केली भावाने आपले. हा पोहोचलो इथं. मग आतमध्ये गेल्यावर दाखवतो तुम्हाला. कुठून रस्ता आहे, अशा अशा जागेवर रस्ते दिले जातात, काय सांगू तुम्हाला. इथून रस्ता दिला आता, इथून भेटतो तुम्हाला. आले आता झुडिओ मध्ये, मॉलमध्ये पोहोचले, चालले झुडिओ मध्ये. हे बघा, आलो होतो, दोन शर्ट बघितलं, बघू इच्छा झाली तर घेईल, नाही तर नाही. दोन चार फोटो काढतो आणि निघतो लगेच. आतमध्ये दणका वाटतं मला एकदम. बघा दणका वाटतो एकदम दणका. आणि खरेदी करायला लावली वाटतं. बघू रे भाऊ काय घेतलाय? चड्डी ना टी शर्ट घ्यायला लावलाय भावानी. करत करत खरेदी करतो वाटतं. न काय घेता आम्ही निघलोय आता. तर बघू मॅगडी मध्ये शिरतो, काय काय आला बघतो आणि लगेच निघतो शर्तीन जायला. भावानी खरेदी करायला गेला होता पण जमला नाही खेळ. हे वाईट दिसत होता भाव माझा. आपली इन्स्टाला स्टोरी पडले बघा बघ जरा तुम्ही, म्हणजे ती आता उद्या उद्या दिसत तुम्हाला, पण बघा तुम्ही. आम्ही मॅगडीची ऑर्डर दिले, हे बघा तिथं मॅगडीची ऑर्डर दिले आणि आपला आता येईल ऑर्डर आल्यावर दाखवतो तुम्हाला. भाव बघा आपला वन साईड टेबल तो. इथून आम्ही आता जाणार आहेत देसाईला. मॅगडीची ऑर्डर आल्यावर दाखवतो तुम्हाला. ऑर्डर आले म्हणजे आम बी लागलाय नुसतं चपात्या घेतल्यात त्यांनी. तुम्हाला खाल्ल्यावर भेटतो असं आहे, भेटतो तुम्हाला खाल्ल्यावर. घेऊन झालाय आणि आता निघलोय शर्तीन जायला. बघा अर्धे रस्त्यात गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता चाललो शर्तीना निघलो. हे बघा किती जाम जाम गर्दी आहे. हा बघू आता भेटतो तुम्हाला, भेटतो काय तुम्हाला. चला इथे बघा देसाईच्या याच्यावर नाक्यावर शर्तीना येत होती पोरा, तर ते ऍक्सिडेंट झालाय काही बघा.
भेटतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावर. देसाई गावात आणि तिथं नाक्यावर त्यांचा ऍक्सिडेंट झाला. जरा येताना तुम्ही पण जरा हसते येत जा शर्तीने येताना. बघा यांचा गाव. भावा तुला काय बोलायचं आहे? हसते याद आहे का नाही?
स्लो या, कधी काय होईल सांगू शकत नाही.
नशीब टर्न मारत होतं ते ना, हसते होतं म्हणून वाचलं, नाही त्यांना लांब लचक उडवला असता.
नाही तर त्यांना गिरगर्दन घाट दाखवला असता.
तर हसते या तुम्ही पण शर्तीने येताना. शर्तीने म्हणजे कुठं पण जाताना हसतेच जात जा. हो आतमध्ये गेल्यावर दाखव तुम्हाला आता. अड्ड्यात हे बघा बैला इथं बांधल्यात, इथं बांधल्यात, तर सगळी का बैलाच दिसतील. तर गाडी लावतो आम्ही आता. पाणी बॉटल काढ ना तिथली. मग आता आतमध्ये गेल्यावर दाखवतो किती मोठे मोठे आणले बैला आल्या. मोठी बैला अख्खी दाखवतो तुम्हाला सगळी, अख्खं मोठं बैल दाखवतो. गरम झालाय त्या पाणी पण. भेटतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावर. मोठी बैला दाखवतो तुम्हाला आधी. मथुर बांधलाय. पब्लिक बघा किती फक्त मथुर. पुढे दाखवतो तुम्हाला. तुमचा घ्यायला तर ऑनलाईन नाही बोलतो त्याजवळ. तर आता बघू इथं काहीतरी खाऊ, परत भूक लागली असेल आता, भूक तर लागलेच, परत काहीतरी पिऊ बिऊ, थंड होऊ जरा, मग भेटू तुम्हाला. हे बघा कुठं इथं गमछा घ्यायला आलो तो भाव माझा बिझी झालाय जरा. हे बघा, सगळी बैला बिला इथे आहेत. भेटतो तुम्हाला तिथं पुढे गेल्यावर. काय झालो इथं हे बघा फाटी गाड्या सुटल्यात.
हा बघा पेंडिंगचा निकाल जो होता त्याच्यामध्ये पंचांनी दोन्ही मालकांनी बघितलेले आणि पेंडिंगच्या निकालामध्ये उजवी साईड विजय. लक्ष द्या, गाडी येते पाहिजे, सुंदर अशी गाडी पळते. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये
पाहिजे बघा
उजवी साईड. धन्यवाद.
गाईज, वाट लागली सगळी.
कैलासवासी मोहन रामभाऊ राऊत, आपटेडी, शिरगाव, कोल्हापूर.
गाईज, हे बघा अशा गाड्या पाकत्यात.
एक दोन गोदडे विजय.
गाईज पाकली परत गाडी.
सोडू जरा सहकार्य करा खाली. गाडी पुन्हा गेली इकडं.
जाम गाण पटली गाई, जाम गाण पटली. परत पलापल झाले बघा, चाक निघलाय गाडीचा. हे बघा,
अहो, सकाळपासून ओरडून ओरडून सांगतोय का गाड्या काढा, तिथनं बाजूला व्हा. तुम्ही आमचं ऐकत नाही म्हणजे आम्ही मूर्ख, तुम्ही हुशार. आता काय झालं बघितलं का?
हे बघा चाक निघलाय गाडीचा.
अहो जरा जरा सहकार्य करा ना.
बघा
ड्रायव्हरने काय करावं, बैलाने काय करावं? तुम्हाला सकाळपासून सांगतोय, तुम्हाला ते जमत नाही.
लय बेकार काम आहे गाई, जाम बेकार काम आहे.
जाम हवा टाईट झाले आता. आंबट चिंबट खाला. भैया कसं काय, ओके का एकदम? हे घेतलाय. गावातलं दोन किंग मेकर आलेत, मग दाखवतो तुम्हाला किंग मेकर आमच्या गावातलं दोन. इथं उभं आहेत, बीच बघतात. कसं आहेत रामू शामू, रामू शामू आलत, रामू शामू हेच रामू शामू आलत. त्यांची भेट घेट घेतो. इथे वाडा भिवंडी रोड आलत ते, एकदम माकून बिकून कातारात आलत ते. पहिला त्याने चिल करतो थंडा देऊन. भावा घ्या थंडा. तुम्हाला कसं वाटते तुम्हाला एवढे लांब येऊन? तुला कसं वाटते भावा एवढे लांब येऊन?
मजा तर आहे शर्ती ना. आता बैला बघायला लागतील कुठं कुठं कुठला बैल बांधलाय. बैला बघूयात आपण. तू जाऊन बघून आला का नाही भाऊ?
आम्ही बघून आलो, आता बघू सोन्या बकासूर कुठे.
असं काय आपला बादशाह कुठं बांधलेले सोन्या?
सोन्या का अजून दिसलेलं नाही.
सोन्याला बघण्यासाठी भाऊ इथं आलोय. तो एकटाच मैदानाचा बादशाह आहे, त्या बाकी सगळे हे असं बाटली चोर आहेत.
आणि तुम्ही वाडा भिवंडी रोडसे आलात, तुम्हाला कसं वाटते एकदम?
तिकडेच येता येता तुलीत माकलो ना, आता इकडे येऊन काय आपण माकलेलं तर आहेच.
हे बघा मोनू बाय, मोनू बाय काय बोलतो?
म्हणून बादशाह आहे ना.
बादशाह तर पहिले बसून आहे मोनू बाय. मोनू बायचा नाद नाही केला कोणी ना करणार पण नाही. वन साईड आहे एकदम तो, पोरी बिरी एकदम वन साईड खातो तो. द्या त्याला कोण असेल तर मेसेज करा.
गाण्याड्डा लो
हे बघा कसं आहे, वन साईड आहे का नाही हो? पण भेटू तुम्हाला पुढे गेल्यावर, नाही तर सोन्या बिन्या आल्यावर दाखव तुम्हाला. चालू ठेवा आपला. आता नाश्ता बिष्टा करून आलोय परत आणि आता चाललोय खाली. बघतो कसा काय आहे. गानेड्डा काम आहे का बघतो, गानेड्डा एकदम जोरात काम आहे.
असा नाही, इथं गानेड्डा शोरमेवाला पण आहे. शी निस्ती धूल.
नुसती धुल बोलतो, नुसता उडवा उडवी, नुसता धिंगाणा घातलाय काही, नुसता इथून तिथून इथून तिथून. हे इथं मंगाशी गाडी पाकली, असा वाटोला झाला काही. दाखव तुम्हाला पुढे गेल्यावर. काल जागा आहे तरी हे बघा, इथं करंट बिरंट लागला तर करतील काही गरीब ऐका पोरा उपाशी मरतील ना. नाही हो वर्षा पडला बिडला, हे बघा कसं याला हमगमच नाही कसला. हा का पडला बिडला काय करतील, बायका पोरा राहतील उपाशी. म्हणून तुला काय बोलायचं याच्यावर? हा काय बोलायचं तुला याच्यावर? <laughs> हे बघ. खालती आलो होतो, इथं उभा राहायला पण जागा नाही. बघा अख्खी बाईला आहेत. हे बघा याच्यावर तर याच्यावर बसलेत कोण कोण तिकडं बसलं. मग इकडं दाखव तुम्हाला. बघा.
कुठंच जागा ठेवली नाही, अख्खा पॅक आहे. बघा किती गर्दी आहे. काही देसाईच्या अड्ड्यात सॅमीदा आणि Akshay दादा भेटलाय.
अरे भाई कुठे चालले हो?
बोल कुठे बघला
खूप दिवसांच्या भेटले जाऊ.
का भाई?
सॅमीदा,
छोटा युट्यूब
अरे यो भाई कुठे चालले?
ए सॅमीदा, काय बोलतो भाऊ?
हा एकदम मस्त मजेन.
हा दिसतो ना भाऊ, दिसतो ना.
मी दिसता का बघ? अरे नाही ना, थांब ना जरा. 2 मिनिटं थांब जरा, 2 मिनिटं थांब.
यो काय
आम्हाला भाई टॉपचा हत्यार भेटले.
Akshay काय बोलतो?
काय बोलतो भाऊ, एकदम मस्त एकदम.
भाई कुठे चालले बघू दे.
मस्त ना?
तुमचा प्रेम आशीर्वाद
अरे आमचा तर प्रेम आहे तुझ्यावर, आहे ना मग.
आमचा पण तुमच्यावरती आहे. मग पूर्ण आपल्या पोरांना सपोर्ट करा फक्त, पुढे
हा
करा जरा भावाची मजा घेते पब्लिक,
जाऊ दे आपल्या पोरांना असाच. हा भावाला कोण मजा घेतो कोण
मजा घेते ना का
मजा घेते ना पब्लिक भाऊ, पब्लिक मजा घेते ना, असते ना पब्लिक भाऊ आपल्याला.
आईला कोण मला सांग तू कोण मजा येते? पब्लिक लक्ष द्यायचं नाही, आपला काम करायचा ना पुढे जायचा.
गाईस, मजा मस्ती करायची असतात.
लोक हसायलाचे, ज्या दिवशी तू पुढे जाशील ना लोक तुझ्या मागं मागे येतील हा का.
आपण कसं माहित आहे का, कोणचा बाईट
बरोबर आहे.
हा लोकांचं लक्ष द्यायचं नाही, लोक भिकार चोटीत एकदम.
घ्यायला जात नाही, पण ब्लॉग मध्ये आपली फुल मजा. इकडे बघा भाई, नवीन ब्लॉगर
पब्लिक घेत मजाच घेते ना भाऊ, गावातली पब्लिक पण
पब्लिकचा काय,
आले बघ, नवीन ब्लॉगर.
मजा घेते.
गावातली पण तू
मग
हे बघा नवीन ब्लॉगर कसा गमछा बिमछा घालून आले, एकदम खतरनाक.
पुढे जा ना, गावातली लोक नावं ठेवतील. काय मी इकडे त्याला गावातली लोक नावं ठेवतात त्याला बिचाराला.
हा
गावातली पब्लिक पण भाऊ नावं ठेवते ना, असते ना पब्लिक आपल्याला.
हे बघ, नावा ठेवल्यात पुरं जाशील.
हा
हा सुरुवात जोपर्यंत तुला नावाला ठेवत तोपर्यंत तुझी चर्चाच होणार नाही.
त्यांना भाऊ मी पहिल्यापासून तुझा ना याचा ब्लॉग बघत आलोय म्हणून चालू केलाय मी.
हा ना, अरे वा, प्रेम आहे
आमचा प्रेम आहे तुझ्यावरती रे.
बस का भाऊ?
आमचा, असंच राहू दे, पुढे असंच जा.
सॅमीची मला शिकवण एक गोष्टीमध्ये, मला तो बोलला होता एक शब्द का प्रतीक, तुला जर पुढे जायचं असेल आयुष्यामध्ये तर ज्या रील टाकतो त्याच्यावरती ज्या घाणेरड्या वाईट कमेंट येतील त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, विषय खपला.
बरोबर आहे बाबा तुझा,
या.
बरोबर आहे. त्या भेटला होता त्याची, म्हणजे तो सांगत होता मला का गावातले लोक आपल्याला मागे घेताला घेत, पण तुम्ही पुढे जा म्हणून बाबा
भाई भावा या बघ, मी पण तुला एकच सांगतो, गावातली लोक मादरचोद आहेत आणि साप भिकारचोट आहेत. तुझी बदनामी माझ्या तोंडावर पण बरीच करतात, पण भावा यांना प्रत्युत्तर द्यायचा असला ना तर तुला व्हिडिओ बनवायलाच लागतील. अजून टॉप टॉप टाक. त्यांच्यात मी बोलतो रील्स मध्ये युट्यूब मध्ये डायरेक्ट शिव्या देऊन बात कर, डायरेक्ट शिव्या देऊन बात कर. युट्यूब बिट्यूब वाला नाही काय नाही. अरे तू शिव्या देऊन जेव्हा बोलशील ना तरच फेमस होशील, तू काही फेमस नाही होऊ शकत. आणि लोकांना प्रत्युत्तर दे, जे बोलतात ना त्यांना आपण उत्तर देऊ, काय करत नाही.
काय करत नाही का आता करून दाखवायला आलोय गाईज आम्ही.
हा कामाधंदे करून आम्हाला टाइम जरा ब्लॉग बनवायला टाइम नसतो, म्हणून त्याला एडिटिंग बिडिटिंग करण्यासाठी टाइम जातो. असंच बोलून होत नाही, करण्यासाठी मेहनत आहे. तुम्हाला नसेल सपोर्ट करायचा ना तर मजा नका घेऊ.
आणि असं हे फिरायला लागते गाईज, असं फिरायला लागते उन्हातानाचे, तवा कुठं जाऊन काहीतरी होते, नाही तर काय नाही होत.
बस बस.
त्यांच्या शर्ती पण होणार आहे ते बघा. बघा घोड्यांची शर्ती, किती भारी घोडा आहे बघा व्हाईट कलरचा.
आता आम्ही निघलोय घरी जायला. बघू सोन्याच्या इथे जायचं आहे, सोन्याला भेटायला. बघू गेल्यावर दाखवतो तुम्हाला, निघतो आणि मग भेटतो तुम्हाला गाडीजवळ. तो तोंड बिन बांधून घेतलाय, झोल नको लागायला म्हणून.
हॅलो.
निघलोय, बघतो आता हे कुठं थांबलं ते भेटलं का दाखव तुम्हाला.
हा, हॅलो, बोल ना.
सोन्याला बघायला आलतो ना, सोन्याला बाहेर बांधलाय बघा. हे बघा सोन्या.
बघू शकता आपण.
आलोय भिवंडीवरून सोन्याला भेटायला. बघा कसं आहे, वाघ बसलाय, वाघाला न्यायचं आहे वाटतं ना. मगाशी आमची गाडी ठोकली जराशी.
तुझ्या आईचा भोसडा, ती गाडी बिडी दाखवू नको चुकनांड. तुला अक्कल नाही बारस लवड्या, तो बोलेल मला.
बघायला आलतो नाही बघा सोन्या. थांब रे म्हणा. बघा उठलाय सोन्या. वाघ जखमी झाला तरी शिकार करायची विसरत नाही, समजला ना? किती आले किती गेले, वाघ वाघ होत आहे. बघा कट्टर सोन्याप्रेमी आम्ही.
युवराज इथे
कसं आहे रुदू आहे का नाही सोन्याचा आतापर्यंत?
या मोबाईल असं लावड्या सरळ तर असं वाकडा नको धरू. मगाशी मी तुझ्या कॅमेरा धरलाय.
बघा कसं आहे, व्हाईट गोल्ड, मुंबईचा हतियार. सोन्या सोन्या ये सोन्या ये. कसं आहे गाईज? ना आम्ही मधीच आलो होतो ना, ती क्लिप टाकतो मधीच बघा कसं आहे.
ये सोन्या, सोन्या
बघा मारायला धावतो प्रत्येकाला, मारायला धावतो काही सोन्या. टाप नाही बांधलेलं तेव्हा, तिथे कोण असता ना तर टाप लावली असती. तो भाऊ पण येत नाही, त्याला फोन केला होता पण तो अजून काय आलेला नाही. त्याचा इन बॅलेट दाखवतो नंबर. असता तर टाप बी बांधली असती तर एकदम पॉवरफुल फोटो काढला असतं. एखाद रील्स बिल्स सोडवली असती. बेटाओ नाद केलाय सोन्यानी. आज गेलेलं नाही वाटतं देसाईला.
त्या आईची गांठ इतपा देतो मारायला.
हे तर नुसते शिवाद देतात,
एवढं एवढं
नुसते शिवाद देतो. बघा मारायला धावतो.
काढ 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 काढत रे ना तू, क्लिप उडवीत रे. मोबाईल सरळ धर ना तू, वाकडा धरलाय मोबाईल.
असं काम आहे. सोन्याला बघून निघलो आणि मामाकडे गेलो होतो. मोबाईल पण फुल भरला होता आणि थोडासा खाली गेला, पाणी बिणी पिलो आणि आता चाललोय परत मॉल मध्ये. आज सगळी पोरं आमची इथं आल्यात, बघतो त्यांना भेटतो, दाखव तुम्हाला. मामाकडे गेलतो जरा थोडासा बसलो बिसलो, थंडा बिंडा पिलो, चाललोय आता. बघतो जातो मॉल मध्ये, मी कंटिन्यू राहा. बघा काय झालेले आहेत. पहिला इथं चालत फिरत होतो, आता चालाची पण जागा नाही ठेवलेली. चालत फिरतो पहिला, चालत ये रस्त्याला शाळेत होतो इथं तेव्हा चालत फिरत होतो कल्याणला. आता या बघा रोड बीड अख्खं पॅक करून घेतलं. कंटिन्यू राहा तुम्ही. परत आलोय मॉलमध्ये. बघा तुम्हाला खोटं वाटेल, परत आलोय. आणि आता भावाला काहीतरी टी शर्ट का काही घ्यायचं आहे, घेतो टी शर्ट, भेटतो तुम्हाला पुढे गेल्यावर. पण बंद झाला आहे ना, आधी ते शर्तींचे एवढा दमून आलोय ना, सगळं बंद झालंय. या कसं काय वाटोला होईल नाही की मॉलचा.
आता इथं जात आहे. खरेदी करून निघलोय. या काहीतरी घेतलाय, टी शर्ट घेतलाय, टी शर्ट. आता लिफ्ट बोलवले बघा, लिफ्ट बोलवले. जातो आता लिफ्टमध्ये बसतो आता डायरेक्ट जातो. निघल्या दाखवतो तुम्हाला. झाली आमची खरेदी. आलो इथे, इथं गाडी आणखी कुठं पुढे चाललोय. डिक्की उघडतो, भेटतो तुम्हाला. आले या पिशव्या आणि पिशव्या इथं घेऊन आले. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. गावचे याच्यावर आहेत आम्ही उड्डाण पुलावर. नाही तर भांडण झाले बघा.
ब्लॉग तर झालाच पाहिजे बोलतो, मार्केट जाम झालाच पाहिजे.
हा. बाप, कुठल्या बैलाचा फॅन आहेस? सोन्या, सोन्या, कट्टर सोन्या प्रेमी आहे, कट्टर सोन्या प्रेमी. मथुरवाला भेटलाय काय तिथं, कट्टर सोन्या प्रेमी आहेत. समर्थक भेटला होता, त्याला दाखवला आता तर लेटेस्टचा शो. घाबरला भाऊ माझा, घाबरला, अवसाडला डायरेक्ट, डायरेक्ट अवसाडला. तो बोलतो बेकार आहेत, बोलतो कुठे गेलतो, बोलतो भांडण बघायला थांबलो होतो. सांगितला बघू काय शो यांचा, मग एकमेकाला मारतात का नाही मारतात. ते एकमेकाला पण मारत नाही. या आईला नुसतं उभं समोरच्या समोर उभं राहतं ना, शिवा देतात. याला काय मतलब आहे का? भांडण करा ना, टेका टेक, टेका टेकला मजा आहे, आशाला मजा नाही.
डायरेक्ट नुसता वार ते वार पडलं पाहिजे,
वार काय वार टाका वार एकमेकाच्या अंगावर, तेव्हा मजा आहे बघायला, नाही तर मजा नाही.
नाहीतर डायरेक्ट उडवाचा.
हा, नाही पिस्तूल पिस्तूल, गताडी पाड्यावाल्यांचं पिस्तूल आणा पिस्तूल. नाही आमच्या गावात पिस्तूल नावाचा बैल आहे. बैल एवढा पॉवरफुल आहे, लय तुफान आहे, तुफान एकदम तुफानार का पलतो, तुफानार का. बघा इस कल्याण कसं काय आहे. आप तो कभी आए नहीं रहेंगे, हम दिखा रहे हैं, तुम देखो. भाऊ माझा जाम खरेदी बिरेदी करून आलाय. आता चाललोय. आता आमचा नियोजन ठरला आहे, जायचं आहे मरीन ड्राईव्हला. ते आम्हाला बोलता येत नाही, ते आम्ही इंग्लिश शिकलो नाही, आम्ही मराठी शाळेत शिकायला होतो म्हणून. ना आता चाललोय घरी. तुम्ही कंटिन्यू राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तिथपात मी मरीनला जातो आणि तुम्हाला गेल्यावर दाखवतो. पहिला इथून जातो घरी. चाचानी ठोकला असता, आता आम्हाला ठोकला असता चाचा. चाचीची अंडी भांडी फोडली असती सगळी.
बाप मुस्कटला असता.
हा, साप मुस्कडला चाचाला. हा, चाचाला माहित नाही सगळं. इथं गाड्या बिड्या चालवतो आम्ही, टेम्पो विम्पो जाग्यावर फिरवतो, रिक्षा ही रिक्षा तर जाग्यावर फिरवतो मी जाग्यावर. तुम्हाला दाखवीन एक दिवशी, थांबा जरा. सध्या देत नाही ना माझ्या हातात रिक्षा, काम करून आल्यापासून रिक्षेचा. म्हणून या चाचाला दाखवला तर खेळ काय खेळ खंडोबा आहे.
Market jam one side.
One side.
आणि याच्या आधी, ये व्हिडिओच्या आधी आपल्याला Sammy गालन आणि Akshay KKC हे दोघं भाऊ भेटले होते आपल्याला. त्यांना सांगितलं का गावातली लोक आपल्याला मागं घेताल बघतात. बोलतो गावातली लोक तशीच असतात बोलतो, मागच घेताल बघतात बोलतो, फक्त आपण पुढे जायचा. तुम्ही बघा दिसेल तुम्हाला. कंटिन्यू राहा.
आम्ही आता पुढेच आहेत, आम्ही आता कल्याणला आहे.
कल्याणला येतो बघा.
आणि मरीनला चाललेले आहेत, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
तुम्ही टेन्शन नाही घेऊ, मरीनला गेल्यावर पण दाखवणार तुमचा भाव. आणि वन साइड दोन्ही हात सोडून ये भाऊ, कसं काम आहे. कंटिन्यू राहा. जाई जाई आता इथं साहेबावरून चढलोय पुलावर आणि चाललोय आता लावडी कंपाऊंडला. कपडे शिवतो जरा, एक शर्ट पॅन्ट. भाऊ साखरपुडा आलाय ना आपले, तर कपडे शिवतो. भेटतो तुम्हाला लावडी कंपाऊंडला. गाईज आता लावडी कंपाऊंड मधल्या आलोय इकडं भिवंडीत आहे ना. हवा टाईट झाले गाईज, पैसे खपलं सगळं, पैसे पण नाही काय नाही. इदोस लागला इदोस. आता चाललोय घरी, ज्यूस घ्यायला थांबलो होतो तिथं, तर आता निघलोय घरी जायला. भेटते तुम्हाला घरी गेल्यावर.
झोपतो असा.
गाईज गणपती निघलात गणपती ना. आमच्या वाडा भिवंडी रोडला जाम इथे आहे, धूल आहे धूल जाम. हे बघा धूल, ही धूल आहे बघा. आम्ही घनदाट जंगलामधून आलोय आणि आमचा मित्र इथं आम्हाला भेटायला आलाय. तुम्हाला दाखवतो 2 मिनिटं का, 2 मिनिटं तो आम्हाला भेटायला आलाय इथं.
पुढे
इथे कुठेतरी इथं
साहिल.
हे बघा काय साहिल आलाय आमचा मित्र. आम्ही घनदाट जंगलामधून आलोय आणि साहिल आम्हाला भेटायला आलाय. साहिल काय म्हणतो मित्रा?
मी काय नाही बोलत. आम्ही इथे जरा मोबाईल विकलाय आम्ही युवराजला, तो 16 तो त्याला देतोय.
देतोय का? तुला कसं वाटतंय भावा माया, भावा माया ब्लॉग मध्ये येऊन तुला कसं वाटतंय?
त्याला 11 विकत घेतला ना मी. मला खूप बरे वाटतंय की
इकडे ये ना जरा, ते मागची लाईट येते भावा, कसं वाटतंय तुला?
मला खूप भारी वाटतंय ब्लॉग मध्ये येऊन मला खूप आनंद झालाय.
एक आहे चेतन चाल ना करू. काढलाय का
का पारस मला भेटलाय ब्लॉगर, खूप फॅन आहे मी त्याचा मोठा.
चार्जर रे?
खूप मोठा फॅन आहे गाईज आपला भाव आहे, भाव आहे का आपला?
चार्जर
शोधम चहा म्हणजे कुठे?
गाईज तर आता चाललोय मरीन ड्राईव्हला.
ही बघा देवा ग्रुपची गाडी इथं एक आहे सांगते आपली.
ही बघा देवा ग्रुपची, हा ही बघा ना. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 आता येईल दुसऱ्या दिवशी. आणि Sammy दादा काय बोललाय आणि Akshay दादा काय बोललाय तुम्ही नक्की ऐका ना. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा जरा पटापट.
हे थांब थांब, हे थांब. काय घेतो? घेतो पंधवा. घे ना.